किरकोळ कारणावरून एकाची चाकू भोसकून निर्घृण हत्या.
आम्हाला न्याय पाहिजे, त्याला एक तर आमच्या हवाले करा, नाही तर मग काय फाशी.
दिनांक एकोणावीस फेब्रुवारीच्या मध्यरात्री सुमारे साडेबारा वाजता रोहित गजानन लोणारी राहणार शिवकॉलनी पाचोरा याने दोन महिन्यांपूर्वी झालेल्या किरकोळ वादापासून आज खुन्नसपणे पाहण्याच्या कारणावरून हेमंत संजय सोनवणे याच्यासोबत बाचाबाची करून कमरेचा चाकू काढून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने हेमंतच्या पोटात चाकू मारून त्यास गंभीर जखमी करून तेथून पळ काढला.
हे बघा मावशी, आपल्याकडे तुम्ही जसं म्हणता, आता तुमचे बाबा आहेत, त्यांना सगळी त्यांना सगळी बाजू माहिती आहे. त्यांनी जे सांगितलं किंवा त्यांना मदत करणारे कोण होते किंवा काय होते, घटना कशी घडली, त्याच्यामध्ये कोण कोण काय काय होतं, या सगळ्या गोष्टीचा ऑलरेडी आपण याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. ऐकून घ्या, त्याच्यात काय सांगितलं तुम्ही, त्याच्यानंतर तुमच्यासारखे असतात त्यांना.
जखमी हेमंतला तात्काळ विघ्नहर्ता हॉस्पिटल येथे आणले. तेथून हेमंतला जळगाव येथे हलवण्यात
तुम्ही बोला.
रात्री आम्ही झोपलेलो होतो.
आले, परंतु चाकूचा वार गंभीर असल्याने हेमंतचा जीव गेला.
झोपल्यानंतर या अकरा वाजता आम्हाला बलायला आले.
पाचोरा पोलिसांनी आरोपीचा शोध घेत आरोपीला जेरबंद केले.
बलायला पोरगा आलायला होता बलायला. हो, बलायला आला.
पुढील तपास सुरू आहे.
राहुलचा खून झाला म्हणे, मर्डर झालं म्हणे. आम्हाला माहिती नाही मर्डर झाला असं. आम्ही दवाखान्यात गेलो, दवाखान्यात गेलो तशी बांधबंद चालू होतं. जळगाव नेलं, डॉक्टर रस्त्यावरच झालं खत्याचं. दोघे डॉक्टरांना घेतलं नाही. लहान लहान लेकरं आम्ही इथे आणले, बाप वारले तसे काहीच नाही होतं तिथे. सारा इथे काही इथे आणले पाच आणले.
कोणी मारला असं काही माहिती आहे तुम्हाला?
आता मारला झर करलाय म्हणे आरोपी जमा आता.
काय नाव त्याचं?
रोहित लोणारी.
रो- रोहित रोहित लोणारी.
रोहित रोहित ही माया नातूजी. आम्ही जो वारला हेमंत, हा हेमंत संजय महाजन ते वारले. मी त्यांना आम्ही घ आम्ही घरीच होतो. आम्ही आम्हाला दुसऱ्यांना फोन आला, आम्ही आम्ही उठलो, आम्ही दवाखान्यात गेलो. आम्ही गाव झाल्यानंतर त्यांना पट्टी लावा ते लावलं नाही केले. आणि राहुल राहुल गजू लो लोणारी यांनी मारलं. आणि जे समजे लोकांनी जे साक्षी पुरावा लोक त्यांनी समजांनी पाहिलेले आहे. आणि त्याच्यात आम्हाला फक्त एकच न्याय पाहिजे सर आम्हाला बस, की त्याला एक त्याला फक्त फाशी द्या त्याला बस, रोहित लोणारीला झालेच पाहिजे. तिला ताब्यात द्या. त्याला काहीच मारून नाही सर, मार होता.
मी मी मयत व्यक्ती हेमंत संजय सोनवणे याचा मोठा भाऊ आहे, निलेश संजय सोनवणे. आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही सह कुटुंब इथं आत्मदहन करू, जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर. आणि आरोपी जो आहे रोहित लोणारी, त्याला फाशी झालीच पाहिजे.
बोला आता तुम्ही.
मी मी त्याची आई बोलते हेमंतची, पुष्पा संजय सोनवणे. मला माझ्या मुलगाला न्याय पाहिजे आणि त्या ज्यांनी मारलं ते त्याला फाशी झाली पाहिजे बस. मला दुसरं काही नाही, जीवाला जीव पाहिजे मला, दुसरं काहीच नाही पाहिजे मला. नाही तर मी फाशी घेईन इथं येऊन.